Welcome daily darshan vlog या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला इथे तयारी तर समजलीच असेल की नक्की तयारी कशाची आहे. तर आज आहे माझ्या मुलीचा बर्थडे. बर्थडेची तयारी चालू आहे आणि इथे आता केकची पण तयारी झालेली आहे. आम्ही केकही आणलेला आहे आणि बाहेर आणून ठेवलेला आहे टेबलावरती. इथे पहा, लहान मुलांशिवाय कुठलाही कार्यक्रम अपूर्णच असतो. त्यासाठी लहान मुलांची किलबिल ही अतिशय आवश्यक असते. कुठल्याही कार्यक्रमात पहा, त्यांच्याशिवाय शोभाच नाही, बरोबर ना? तर इथे पण असंच काहीतरी तुम्हाला चित्र दिसत आहे. इथे आमच्या शेजारच्याच मुली आहेत, त्या माझ्या मुलीच्या मैत्रिणीच आहेत. त्यांची किलबिल पहा. आणि त्या बड्डे कसा करायचा, मी काय घेणार, तू काय घेणार, याचं त्यांचं डिस्कशन चालू होतं बहुतेक. मला नाही माहिती, पण मी आतमध्ये होते. खूप आमचं घर जरा छोटंच असल्यामुळं जरा जागा थोडी अपुरी पडते आणि आमच्या लहान बाळाचा पाळणा देखील आहे, त्यामुळे जागा खूपच छोटी दिसते. तर इथे बघू शकता, माझी मुलगी सांगते कॅमेरा ऑन आहे, त्यामुळे कालवा करू नका, मम्मी ओरडेल असं त्यांना सूचना देते. आणि आता त्यांना एका बाजूला तिने घेतलेलं आहे, तरीही त्या मुली कॅमेरा चालू आहे म्हटल्यानंतर नंतर पुढं सगळ्या कॅमेरा पुढे आल्या आणि अशा नखरे करतात. बघू शकता तुम्ही, एकीपेक्षा एक कशा नखरे करतात. आणि हो, हे तर खूपच भारी वाटतं त्यांचे नखरे बघायला. आणि माझी मुलगी सांगते की असा कालवा करू नका. ती छोटी तर मुलगी खूपच आगाऊ आहे. आणि आता त्यांच्या मम्मीने त्यांना हाक मारलेली आहे, त्यामुळे त्या गेलेल्या आहेत. अशा प्रकारे आमची आता बड्डेची तयारी पूर्णतः संपलेली आहे आणि आता बड्डे करणार आहोत, त्याचा भाग मी उद्या टाकेन. बाय.